Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
चर्मकार समाजातील विविध प्रश्नावर चर्चा करण्यासाठी माजी आमदार बाबुराव माने यांच्या नेतृत्वाखाली रविवारी दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संत रोहिदास मंदिर, भुईजे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे बैठक आयोजित केल्याची माहिती मंदिर समितीचे अध्यक्ष राजाभाऊ शिंदे यांनी दिले.
मान्यवरांचे मीटिंग संत श्री गुरु रविदास महाराज मंदिर भुईंजे या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तरी समाजाचे काय प्रश्न असतील किंवा आणखी काय नियोजन असेल, काही खटावकर साहेबांचं काय असेल, तर त्या पद्धतीनं ते सगळे त्या दिवशी चर्चा होणार आहेत आणि समाजातले बरेचसेच मान्यवर येणार आहेत. तरी कृपया ज्यांना काही विषय मांडायचा असेल त्यांनी संत श्री गुरु रविदास महाराज मंदिरात रविवारी चार तारखेला चार एक दोन हजार सव्वीसला मन संत श्री गुरु रविदास महाराज मंदिरात अकरा वाजता उपस्थित राहावे ही विनंती.